5-10 मिनिटात.
तिला कोण टिकून देणार नाही. तर ती दोघं चांगली होणार पण.
केली.
एवढे मोठे बॉक्स कप निघलं होय दोन. एका चॉकलेट आणि एका
हम्म.
मधुरा बघायला आली.
मधुरा, तुला काय वाटलं?
मी म्हणलं लईच मोठं काय.
इलेक्शन पोलिंग एजंट आहेत पुढे. हा, आहेत आहेत. काय झालं?
तर थोडा येत नाही वाटली बाळा.
सुनांना आराम नको का वाईट? आमच्या आत्या जेवून गेल्या. चला, झाला सगळा कार्यक्रम 16व्याचा. त्याचा अवतार तर खूप बदललाय. जेवण हे करून मस्तपैकी आलो. आता म्हणलं परत जायलाच नको, कार्यक्रम सगळा उरकला होता. आत्या ही सगळी जेवून आलोय आम्ही. आणि आमचं बापू काही जेवाय गेलं नाहीत अजून. म्हणलं जातो मी. बापू गेलं तर भाजी काढायला. बापू भाजी काढून घेऊन आल्यात आणि आमच्या आत्या जेवण करून आल्यात. आम्ही सगळे संकटच आलो. मला म्हणले गुरांचा आवर, झाडून काढायचे मला. तर म्हणलं गुरांचा आवर. आत्या म्हणल्या मी थोड्या गवारीच्या शेंगा तोडते. चला, आमच्या आत्या गवारीच्या शेंगा तोडतात आता. आता कपडे बदलायचे आणि गुरांचं आवरायचं. झाडं इकडची बरेच दिवस झालं बघितली, आलीच दाखवलीच नाही. एक किती एक वाफा राहिलाय बाई.
कुठली आता शिकत तोडायला लागली.
ती पलीकडच्या त्याला तर शेंगा दिसले नाहीत म्हणून म्हणलं.
कोणता? नाही तोडलंय पण हे धरलाय.
हम्म.
तोडी रंगलाय तोडी.
होय.
मग गुरं बांधली गाय पाहिले, पाणी पाजली पण वासरं नाही पाजली.
हा, राहा पाचते आता मी.
म्हणलं
आता आवरते की सगळं.
काय होते आणि ती होते न सकाळ वांगी तोडायची का भाजी काढायची का काय म्हणते.
उद्या बाजारला जायचंय. उद्या गुरुवार, त्यामुळं आज
तरी 200 पेंडी काढली
मार्केटला.
मार्केटला.
सकाळ आमचं बापू मार्केटला जायच्यात.
काढून धुवून मग तिकडं आली.
हम्म.
इतकं
लगेच हे.
पळापळीच बंद नाही. वर पळाव करू.
मग काय अंधार पडला की चला चाललंय. हा अंधार पडला, दिवस मावळा गेला. लाल जर दिसतोय का तिकडं?
हा ना, आता लागला दिवस मावळायला, दिवसाला काय.
बघा बरं. मावळायच लागला. चल माझी झाडलं ठोसतोय, अंधारच पडन. <laughs> चला म्हणलं आता व्हिडिओ पुरा करावं. तर झालं सगळं काम ओके मध्ये. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
काय.